नमस्कार मित्रांनो, पारू पुढील प्रोमोमध्ये हरीश किडनॅप होतो, मोहनच्या डोक्यात काठी मारतात, त्यामुळे घरामध्ये एकच गोंधळ उडतो. तेवढ्यात आदित्य म्हणतो, बाबा कुठे आहेत? आणि श्रीकांतला शोधण्यासाठी तो वर पळतो. आईला मात्र अनुष्काचं कौतुक करते. अनुष्का म्हणते, माझा जीव गेला तरी चालेल, पण या घरातील मी कुणालाही काही होऊ देणार नाही. आईला कौतुक वाटतं. अनुष्का हळूच पारूकडं बघते आणि स्माईल करते. पारू मनात म्हणते, बास आता अनुष्का मॅडमचं लय झालंय, दिव्याईला मला सगळं सत्य सांगावंच लागणार. पहिले यांनी गणीला किडनॅप केलं, त्यानंतर हरीश सरांच्या भावाला आणि आता तर हरीश सरांना. असंच चालू राहिलं तर माझ्या दिव्याईच्या जीवाला धोका आहे आणि मी असं कधी होऊ देणार नाही. आदित्य वर जातो आणि श्रीकांतला सगळीकडे शोधतो आणि म्हणतो, बाबा कुठे गेले? तो आता पळतच खाली येतो आणि म्हणतो, आई बाबा नाही येत घरात. आता पुन्हा एकदा सगळाच गोंधळ उठतो. आईला श्रीकांतला फोन करते तर तो मी ऑफिसमध्ये आहे. आदित्य फोन घेऊन म्हणतो, बाबा तिथेच थांबा, मी आलोच. आता आदित्य श्रीकांतला आणण्यासाठी जातो. हरीशला आणतात आणि एका रूममध्ये ढकलतात. तिथे दिशा येते आणि मोठ्याने हसत म्हणते, हरीश काय रे, सांगितलं का त्या आईल्याला सत्य? काय झालं? तू सांगायला गेला होतास ना? पण नाही, माझ्या माणसानी तुला फरफटत आणलं. तुला काय वाटलं तू आईल्याला सांगशील आणि मी सांगू देईल? हरीश म्हणतो, तुझा आणि तुझ्या बहिणीचा खेळ आता संपलाय. दिशा टाळ्या वाजवते, त्याच्यासमोर जाऊन बसते आणि डोक्याला हात लावत म्हणते, मूर्ख आहेस एक नंबरचा. अरे खेळ आमचा नाही, तुझा संपलाय. तुला काय वाटतं तुला सोडवण्यासाठी इथं कोणी येईल? हट, त्या आईल्यासाठी तू आता फ्रॉड आहे फ्रॉड. आदित्य गाडीतून श्रीकांतला घेऊन येत असतो आणि झालेला सगळा प्रकार सांगतो. श्रीकांत म्हणतो, हे सगळं कुणी केलं पण? आदित्य दात खात म्हणतो, या सगळ्यामागे त्या दिशाचा हात आहे. श्रीकांत मानेचा झटका मारतो. आदित्य म्हणतो, आणि तिला मदत करणारी तिची बहीण. श्रीकांत म्हणतो, एक एक मिनिट, पण तिची बहीण कोण आहे? आदित्य म्हणतो, अनुष्का. आता श्रीकांतच्या पायाखालची जमीनच सरकते. तो शॉकून म्हणतो, अनुष्का? इकडे अनुष्का खूप रडत असते आणि आईला म्हणते, माझ्या डोक्यावरून पाणी गेलंय, मला हे लग्नच नाही करायचं. आता सगळे शॉक होतात आणि तोंडाला हात लावतात. अनुष्का आईला म्हणते, तुमचा खंबीरपणे पाठिंबा असल्याशिवाय ती माझ्यावरती असे कसे आरोप करू शकते? आईला म्हणते, पारू हे खरं आहे? पारू म्हणते, होय देवी आई, हे खरं आहे आणि मी माझ्या दिव्याशी कधीबी खोटं बोलत नाही. तुम्हाला काय वाटतं, आता अनुष्काची हकलपट्टी व्हायलाच हवी का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.